Good morning friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. आणि आता वाजलेले सकाळचे 9:45. आंघोळ झाली आणि देवपूजा राहिली होतं. देवपूजा आई करणार आहेत कारण की माझे पिरियड आलेले आहेत. तर म्हटलं चला आज कसं आहे, खूप दिवस झाले मी आहे ना तुरीच्या घुगऱ्या खाल्ल्याच नव्हत्या, कारण की मला तुरीच्या घुगऱ्या खूप आवडतात. तर आणि दुसरं म्हणजे आईला पण आहे ना तुरीच्या घुगऱ्या खूप आवडतात. तर आई आता एवढ्या दिवसाच्या पुण्याला होत्या, त्याच्यामुळे मग कसं म्हटलं एकटीला ते कसं भिजू घालणं, शिजवणं, नंतर बनवणं आणि बनवल्यानंतर मग खाणं ते खूप एकटीला कंटाळा येत होता, म्हणून मग मी आहे ना तुरीच्या घुगऱ्या बनवल्याच नाही. पण आता आई पण माझ्यासोबत आहेत खायला, म्हणून मग मी आहे ना कालच तुरीच्या घुगऱ्या ना ह्या भिजू घातल्या होत्या. त्यानंतर आता कुकरमध्ये त्याची 2 सिट्टी घेऊन घेतली त्याला आणि छानपैकी ते शिजलेल्या पण आहेत. तर आता इथे मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल टाकून दिलं. तेल तर आता गरम झालेलं आहे. तर आता लवकर याच्यामध्ये कांदा आणि टमाटरची पेस्ट टाकते, जी मी अगोदरच बनवून घेतलेली आहे. तर सर्व कामं लवकर लवकर करत आहे, कारण की निहू झोपलेली आहे आणि आईला जायचं आहे हॉस्पिटलमध्ये. म्हणजे कशा आईच्या शुगरच्या गोळ्या संपलेल्या आहेत, म्हणून मग आई 10 वाजता जाणार आहेत हॉस्पिटलमध्ये. म्हणून मग आता अगोदर नाश्ता बनवून घेते, त्याच्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करणार. तसं तर वरण भात नंतर लावणार मी गरम गरम, पण आता घुगऱ्या फोडणी घातल्यानंतर मी शेपूची भाजी पण बनवून घेणार. तर इथे शेपूची भाजी पण मी कट करून घेतली, कांदा कट करून घेतलेला आहे आणि लसूण पण सोलून घेतलेला आहे. तर चला आता आई आंघोळीला गेल्या, तर आई आंघोळीहून येईपर्यंत लवकर घुगऱ्या बनवून घेते.
आता कढईमध्ये तेल टाकून दिलं होतं, तर तेल आता छानपैकी गरम झालेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी जिरं, मोहरी, त्यानंतर खूप सारा कढीपत्ता, कारण की कढीपत्ता मला खूप आवडतो कोणत्या पण भाजीमध्ये, तर म्हणून मी ना याच्यामध्ये पण कढीपत्ता टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता याच्यामध्ये गेलेली आहे टमाटर आणि कांद्याची पेस्ट, तर ते पण आता छानपैकी होऊ देते, म्हणजे कसं आहे ब्राऊन कलर होईपर्यंत. आणि तुम्ही आहे ना याच्यामध्ये तसं पण कांदा कट करून टाकला तरी चालते, पण मला आहे ना ग्रेव्हीवाली काय म्हणतो त्याला हरभऱ्याची उसळ खायला खूप आवडते.
तर आता कांदा ब्राऊन कलरचा झालेला आहे. आता याच्यामध्ये टाकणार आहे मी 1 ते 1.5 चम्मच लाल तिखट, थोडीशी हळद, त्यानंतर थोडासा गरम मसाला आणि दुसरा माझा फेवरेट हा ग्रीनवाला मसाला, हा अंजनगावचा मसाला आहे, खूप छान लागतो. आणि कसं आहे आमच्या एरियामध्ये याला म्हणजे कसं कोणाकडे मिळत नाही, हा फक्त अंजनगावलाच मिळतो आणि ते पण जे बारीक कास्ट आहे ना त्यांच्या याच्यामध्येच मिळतो. तर मी आहे ना माझ्या आईला सांगत असते की बा कसं माझ्या आईच्या घराबाजूला खूप जण म्हणजे बारी खूप राहतात बारीक कास्टचे, तर माझ्या आईला मी ते सांगत असते की बा माझ्यासाठी हा मसाला घेऊन ये, कारण की या मसाल्याने ना भाजी खूप टेस्टी बनते. म्हणून मग माझ्या आईने आणखी खूप सारा मसाला पाठवलेला आहे माझ्यासाठी.
तर चला, आता लाल तिखट वगैरे सगळं टाकून दिलेलं आहे. आता मस्तपैकी मसाला हा तेल सोडत आहे. तर इथे मी आहे ना घुगऱ्यामधलं जे पाणी होतं ना हे काढून घेतलेलं आहे, कारण की हेच पाणी आपण आता याच्यामध्ये टाकणार आहे. थोडं थोडं टाकून घेते, म्हणजे कसं खूप छान कलर पण येईल. म्हणजे पाण्यामध्ये मी मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे मी आता याच्यामध्ये मीठ ॲड करणार नाही आहे. आणि ह्या खूप साऱ्या घुगऱ्या झालेल्या आहेत उकडून. तर मी यांना एवढं बनवणार नाही आहे, थोडंसंच बनवते, कारण की आता पप्पा पण घरी नाही आहे आणि यांना आवड म्हणजे कसं जास्त खात नाही, त्याच्यामुळे मग मी थोडंसंच बनवणार आहे, बाकीच्या ठेवून देते. ह्या मग नंतर बनवणार. तर तुरीच्या घुगऱ्या कोणाकोणाला आवडतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की आमच्या विदर्भामध्ये तुरीच्या घुगऱ्या ना खूप फेमस आहेत आणि आम्हाला खूप आवडतात. तर चला आता याच्यामध्ये आहे ना थोडंसं हेच पाणी टाकून देते घुगऱ्यामधलं, जास्त नाही टाकत. तर याला जास्त आता मी शिजू देणार नाही, कारण की आपल्या ज्या घुगऱ्या आहेत ना ह्या ऑलरेडी शिजलेल्या आहेत. आणि मीठ पण मी आता याच्यामध्ये टाकणार नाही, फक्त आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला कोथिंबीर आणि त्याच्यानंतर मग झालेल्या आहेत आपल्या तुरीच्या घुगऱ्या तयार.
मग सर्वजण झणझणीत तुरीच्या घुगऱ्या खायला. तर आता गरम गरम आहे, तर म्हटलं चला खाऊन घेते. आईची आंघोळ तर झाली होती. तर इथे आता आमच्या दोघींच्या मी प्लेट्स काढून घेतल्या.
तर आता नाश्त्याच्या प्लेट काढून ठेवल्या होत्या, असं म्हटलं नाश्ता करणार, पण कशाचं नेहू उठलेली आहे, तर अगोदर नेहूला घ्यायला आली. नेहू माझ्या पेलो, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. चला ये बेटा, आ जाओ. चल पापाला बाय बाय कर, बाय. आम्ही चाललो म्हणा खाली, तुम्ही लवकर या. चल माझी पिल्लू, माझी छोटूशी छोटूशी पिल्लू. हो चल, आजीची नावनं पण झाली, आजी तुझी वाट पाहत आहे खाली. आमच्या इथं आणखीन चिड्यांनी घराटं केलं वर. चला खो खो करते ना तू, खो खो करते. शांत झाली आमची नेहू. झोपेतून उठली की अशी शांत होऊन जाते. चलो ते पहा आई तयारी करत आहे.
आता इथे आम्ही नाश्ता करायला बसलो. नाश्ता करताना मग निहू पण आमच्याजवळ येऊन बसली. तर निहूला तर आम्ही घुगऱ्या देणार नाही, कारण की घुगऱ्या ना तिखट होते त्याच्यामुळे. आणि निहूला आमच्या लिंबू खूप आवडते, तर तिच्या हातामध्ये मी लिंबू दिलं म्हणजे कसं आहे, ते लिंबू दिल्यानंतर तेवढी ती शांत राहते.
देवाले लावून जातच करणं.
<laughs> हे पहा.
नाव नाव नाही केली ना तू.
निहू.
हो, घंटी नको वाजू.
हा चला, नाव नाव करायची आहे, नाव नाव चला. ऐकते का ते? पाहून आई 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 सर्व देव निघणार आहे ते पते घेतलं तिने ते दुसरं इकडला देव.
हे जय जय कर लागते असं असं, जय बाप्पा असं ठेवून द्यायचं. हा, जय बाप्पा असं ठेवून द्यायचं इथं. काढत नसते जय जयला,
तिथलं ते सर्वच काढून टाकते. सर देव बाहेर निघतात, नंदी बाहेर निघते, महादेवाची पिंड बाहेर निघते.
काढायचं नाही. ते कशाला काढून राहिली तू? थांब. तर तो कपडा काय झाला आता पुसाचा?
चल नाही हो. ते याच्यामध्ये डॉरमध्ये याच्यात हा पुसून घेते. उद्या मग पुसूनच घेतो मी सर.
ये इकडे.
आई फुलं, आई फुलं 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 फुलं. थांब ना निहू, तू त्रास नको देऊ ना. निहू आहे पा अगरबत्ती
काम तर नाही करत पण रिकाम करून ठेवते आता घरचे काम.
<laughs> घे आता. पाय पा तिचे कसे उंच चालले. दे दे नाही पण नवनो करायचे मग देते मी.
काय
चल नवनो करायला. ए अगरबत्ती
नंतर नंतर देते मी, आताच नाही.
नंतर द्यायचं आता, नवनो करायच्या आधी.
आंघोळ कर पहिले जाय.
चला आंघोळ, आंघोळीला चला. आंघोळ आंघोळ काय नाकावर का मारलं, नख मारलं का तू? अच्छा आंघोळ म्हटलं तर चला आंघोळीला. चला बाथरूममध्ये जाऊ. बापरे बापा. हा ना चला. चल आंघोळीला चल. बापरे चला नवनो करायला. आता आम्ही आमच्या निहूची नवनो करून देतो. चला आता निहूची आंघोळ पण झालेली आहे आणि तयारी पण झाली. निहूने टिकू पण लावून घेतला, डोक्याला तेल पण लावलं, कारण की आमच्या निहूला टिकू लावणं आणि डोक्याला तेल लावणं खूप आवडते. है ना निहू? चला आता जे जे करायला चल, आजी जे जे करते. चला रमा उभी. चलो आजीला दाखव. हां आजी म्हणा नवनो झाली माझी, म्हणा आजीला. आईला होते आई नवनो झाली.
माहिती पाहिजे त्याची.
चला तू पण जे जे कर चल. जे जे हा असा जे जे.
जय जय कर, जय जय करा, जय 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 बाप्पा.
चला, अगरबत्ती पाहिजे आता तिला.
नाही, अगरबत्ती नसते घेत.
चटका लागते बेटा. जा जे जे करायला.
ते काळाच लागते याच्यातली, लयच खराब झाली.
हा ना, तुळस ते आता यावेळेस काय म्हणते, कीड पडली का ते?
कीडच पडली याच्यात.
हा, ते कीड पडल्या नाही तर तशा होऊन राहिल्यात एकदम काळ्या काळ्या. न्यूज जे जे कर, कसं करत असते तू?
जे जे.
हा, कुंकू कुंकू.
माचीस नाही घेऊ.
न्यू माचीस नाही घेऊ, ऐकतच नाही ते. करा जे जे तुम्ही.